तर आज ना आपण ओल्या नारळाचे मोदक पाहणार आहोत. मी ओल्या नारळाची वडी ना आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. यासाठी आता मी तर त्यासाठी काय केले, नारळ फोडले, ते धुवून घेतले असे, नाहीतर ते ना पोळ्याला आमच्या इकडे ना पोळ्याच्या सणाला देवाला नारळ फोडले जातात, मग तेच नारळ होते हे. मग ते मी त्याला घाण ते लागली होती, कुंकू ते जरा, म्हणून ते धुवून घेतले, चाळणीत नितळत ठेवले. आणि ते नितळ कोरडे झाल्यानंतर अशी आपली खिसणी असते का, ते खिसणीच्या साह्याने खिसून घेतले. आणि त्याचं वरचं हे काळं साल एवढं राहिलं ना, मग ते ते राहून द्यायचं तसंच, फक्त पांढरं पांढरं खिसायचं, म्हणजे ते काळं येत नाही त्याच्यात. तर ते ना पूर्ण खिसून घेतले मी. तर ते एवढे एक भांडं घेतलं, त्या भांड्या तसं दाबू दाबू भरलं त्यात, तर एक भांडं झालेलं आहे. जर आपण आदर भरलं तर मग आपल्याला साखरेचं प्रमाण कळत नाही, साखर जास्त होऊ शकते, म्हणून दाबून भरायचं. तर तुम्ही पाहू शकता मी साखर ना अशी कमीच घेतली, एक पाऊण भांडं घेतले आणि आपला किसना मी असं दाबू दाबू पूर्ण भरून भांडं भरून घेतला होता. आता कढई गरम केली, त्या कढईत काहीच टाकायचं नाही, दूध नाही, तूप नाही, काहीच नाही. आणि तो आपला किस टाकून घेतला, एक 30 सेकंद परतला नुसताच किस, आणि तो परतला की नंतर त्याच्यात आपण जी साखर घेतली होती ना ती साखर टाकायची आणि ती साखर पण अशी हलवायची. तुम्ही ना त्या खोबऱ्याचं साल वरचं काढू शकता, पण ते काढायला वेळ खूप जातो, म्हणून खिसतानीच ते वरचं वरचं राहून द्यायचं, तसंच ते काही वाया जात नाही. नंतर त्यात आपण लसण ते घालून ते मिक्सरवर बारीक करून भाजीच्या वाटणात आपण ते टाकू शकतो, वरचं काळं जे साल असतं ना ते. तर आता मी ना परतलं, तर तुम्हाला दाखवते, एक 6-7 मिनटं झालेत परतून. 6-7 मिनटानंतर ना असं जरा पातळ झाले, पाणी सुटायला लागले. तर आता आणखीन असंच हलवीत राहायचं आणि एक ना गॅस फुल करायचं नाही. गॅस जर फुल केला ना तर आपल्या मिश्रणाला कलर असा लालसर येऊ शकतो, म्हणून मीडियम गॅसवर परतायचं. जास्त बारीक पण गॅस करायचा नाही, जास्त मोठा पण नाही करायचा, मीडियम गॅसवरच परतायचं. तर मला एवढ्या मिश्रणाला ना परतायला बरोबर एक 25 मिनिट लागले. आता मी तुम्हाला 25 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता 25 मिनिटानंतर आपलं मिश्रण असं झाले. आता हे बरोबर आहे, तुम्हाला वाटत असेल पातळ आहे, पण हे थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे मोदक करायचे आहेत. आपल्याला ह्याची वडी करायची नाही, वडी करायची असल्यास आपल्याला आणखीन करावं लागते मिश्रण, आणखीन परतावं लागते, पण आपल्याला मोदकासाठी असंच बरं आहे. तर मी ना एक 1.5 तास थंड होऊन दिलं आणि 1.5 तासानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट मिश्रण झालं आहे आपलं. आता तुम्ही पाहिलं होतं गरम असताना ते किती पातळ होतं ना, आता 1.5 तासानंतर कसं झालं ते. आता याच्यापेक्षा आणखी थंड करायचं नाही, नाहीतर आपल्याला त्याचे मोदक करता येणार नाहीत. आता मोदकाचा जो साचा असतो का त्याला मी तूप लावून घेते, म्हणजे ते व्यवस्थित निघतं नाही तर त्याला चिटकून राहतं आणि मोदक व्यवस्थित निघत नाही. तर मग तुम्ही प्रत्येक वेळेस तूप लावू शकता किंवा 2-2 मोदक केले की नंतर तूप लावू शकता, म्हणजे आपले व्यवस्थित मोदक येतात. आणि मोदक भरताना ना असं दाबू दाबू बोटाच्या साह्याने भरायचं. जर ते व्यवस्थित दाबलं नाही का नाही तर मग ते असे ठिसूळ होतात मोदक, असे हात लावले की लगेच निघतात, असे कडक छान होत नाहीत. असे दाबायचं चांगलं त्याला प्रेस करून अंगठ्याच्या साह्याने. तर तुम्ही पाहू शकता आपला मोदक तयार झाला आहे. तर मी ना आता असे सर्व मोदक करून घेते आणि केल्यानंतरच तुम्हाला दाखवते. आणखीन एक दाखवते मोदक तुम्हाला. तर मी आता पण तुपाचं बोट घेतलं आहे आपल्या साच्याला लावून आणि ते ना त्यात आपलं हे मिश्रण भरते. तर असं खालून दाबू दाबू बोटाच्या साह्याने भरायचं, म्हणजे छान होतात मोदक आपले, असे फुटत नाहीत काय नाहीत. आणि हे ओल्या नारळाचे मोदक ना 15 दिवस टिकतात, त्यापेक्षा जास्त दिवस टिकत नाहीत. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर एक महिनाभर टिकतील, पण फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर फक्त 15 दिवसच राहतात. वडी जास्त दिवस राहते पण मोदक नाहीत जास्त दिवस राहतात, कारण आपण ह्याला कमी कुक केलेलं असतं ना म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आपले मोदक तयार झाले. तर मी आता तुम्हाला दाखवते हातावर घेऊन. तर आता असे सर्व मोदक करते. तर एवढ्या मिश्रणाचे ना मिश्रणात माझे बहुतेक काहीतरी 41 का 42 काहीतरी मोदक झाले. तर तुम्हाला जर हे माझे ओल्या नारळाचे मोदक कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर हे केले केल्या लगेच दाखवले तुम्हाला, झाल्यानंतर संध्याकाळी मी करायला घेतले होते. तर आता मी तुम्हाला हे संध्याकाळी झाले झाले दाखवते आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते ते कसे झालेत ते. एक मोदक फोडून पण दाखवते. तर हे दुसऱ्या दिवशी सकाळचे मी असेच झाकून ताटं ठेवले होते, मला वेळ नव्हता संध्याकाळी तुम्हाला परत दाखवायला, पूर्ण करायला. तर तुम्ही पाहू शकता आपले सर्व मोदक छान तयार झालेले आहेत. तर तुम्ही पहा, यातला एक मोदक ना मी तुम्हाला असा फोडून दाखवते. तुम्ही पहा किती छान झाला आहे तो. आणि कमी साहित्यात फक्त साखर आणि नारळ, ओला नारळ, त्याला तूप नाही, दूध नाही, काही नाही. तूप फक्त आपण साच्याला लावतानाच तूप वापरलं, एक चमचाभर लागलं असेल तूप फक्त. तर तुम्ही पहा किती छान झालेत. बोटाने असं फोडलं की आहेत का नाहीत मस्त. मग आवडली असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा आता गणपतीसाठी.